Audio Jungle.
माझे उमेदवार माझे उमेदवार असू देत की बोगस मतदार यायला लागले.
हो, काय झालं? दादा, उमेदवारांना कोणी नाही म्हटलेलं नाहीये.
आम्ही दोन मिनिटं साहेब, विषय असा आहे, बाहेरनं बोगस मतदार यायला लागले ते मी सिद्ध करू शकतो.
हा, ठीक आहे, बरोबर.
माझ्याकडे याद्या आहेत, त्या याद्याप्रमाणे तरी बोगस मतदाराला थांबवलं पाहिजे किंवा आत गेल्यानंतर सकाळी उमेदवार येतात, याद्या काढून घेतात आणि मांजर्ड्याचे मतदार, हतनूरचे मतदार, ही टोटल माझ्याकडे किती किती लोकांची यादी आहे?
ऐका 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 हो दादा, ऐका, मी आरोग्य बोलणं झालंय माझं. ते मांजर्डे मतदान जर इथं असेल तर आपल्या हे कधी निष्पन्न झालं तर आमदारकीच्या बरोबर इलेक्शनला,
आरोशी साहेब सुद्धा बोललेले आहेत.
नाही, दोन विषय नाही नाही त्याचा विषय नाही.
तर तोपर्यंत तुम्ही ऑब्जेक्शन घेऊन ते काढायला पाहिजे होतं.
दोन विषय असा आहे, नवीन नियमावलीप्रमाणे काही नवीन कागदपत्र त्यांना सादर करायचे.
हा,
जर आम्ही ऑब्जेक्शन घेतलं तर चारशे एकाहत्तर कलमाप्रमाणे काही नवीन आयडेंटिटीज, त्या तीन आयडेंटिटीज त्यांना सादर करायच्यात. त्या तीन आयडेंटिटीज सादर केल्या नाहीत तर त्या संबंधित मतदारावरती गुन्हा दाखल होऊ शकतो, आम्ही पोलिसांच्या ताब्यात देऊ शकतो. ही आमची नियमावली नाही, निवडणूक आयोगाची नियमावली.
बरोबर.
मग त्याप्रमाणे झालं पाहिजे का नाही?
आम्ही म्हणजे कोण देऊ शकतो दादा पोलिसांच्या
पोलिंग एजंट देऊ शकतो, तिथला बाहेरचा बूथ एजंट देऊ शकतो.
बरोबर ना? पोलिंग एजंट केंद्र प्रमुखाला सांगू शकतो, केंद्र प्रमुख आरोला सांगेल, त्यासाठी एक प्रोसिजर आहे.
नाही, बाहेरच्या बाहेरच्या मतदाराने आयडेंटिफाय, दोन मिनिटं, तो मतदार जर आत जात असेल तर त्याला थांबवलं पाहिजे.
कोण थांबवणार?
बाहेरच्या तुम्ही थांबवलं पाहिजे किंवा बाहेरच्या बूथ एजंटने थांबवलं पाहिजे.
मी काय सांगतो, ही जबाबदारी सगळी आरोंची आहे. आरो केंद्र प्रमुख, पोलिंग एजंट, पोलीस.
आरो कुठे आहेत? मग आरोंना बोलवायचं. तुम्ही उमेदवार आहे ना?
ही जागा नाही आहे ना आरोंशी बोलण्याची.
या या उमेदवार या.
कोण आहे आत पोलिंग एजंट?
आहेत आहेत की आत.
आत काय यादी ठेवायला दिली का परवानगी?
बरं, सगळ्यात आधी एकच मिनिट दादा,
दिले की नाही दिली? यादी नाही, मोबाईल नाही, काय नाही.
काय का दिली नाही? ऑब्जेक्शन कसं?
दिले की दिल्या, पण घेतल्या त्या काय म्हणतात त्यांनी माहिती आहे का?
ती जी यादी मी काल प्रिंट करून दिली ती दिली का? हा,
जर तुम्ही अजून त्यांनी मतदान केलं नाही, तुम्ही त्याचे ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही. आणि बाहेर येऊन धरली की ते म्हणतात केले, आता त्याचा काय संबंध आहे? त्याने आता ऑब्जेक्शन घेतलं नाही.
असं नाही चालणार ना साहेब. दोन मिनिट,
नाही, असं झालंय.
एक मिनिट. आपलं जे काही ऑब्जेक्शन असेल, एकच मिनिट.
मग आता बाहेर काढल्यात.
मुळात मुद्दा असा आहे, त्या लोकांना तासगावला ग्रामीण ती ओळखणार कशी? ओळखणार नाहीत माणसं, येऊन पटदिशी करून जाणार ना.
ते ग्रामीणचे लोक आहेत सगळे.
ते बाहेर थांबलं पाहिजे आम्हाला.
बाहेर थांबावंच लागेल, आम्हाला आयडेंटिफाय करून द्यावं लागेल. आत एजंट बसलाय, नावाप्रमाणे त्याला यादीच काढून जर घेतले असतील तर करायचं कसं?
जे काही जे काही तुमचं रास्त म्हणणं आहे, जे काही ऑब्जेक्शन आहे, बरोबर, तुम्ही थेट आरोंना आता कॉल करा. आम्ही कशासाठी आहोत?
साहेब, परगावची लोक मॉब मधनं आणून
लॉ अँड ऑर्डर बंदोबस्तासाठी, बरोबर. आरोंनी केंद्र प्रमुखाचा, एक मिनिट थांबा, सांगतोय ना आता.
नाही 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 दोन मिनिटं साहेब. नाही
आरोंनी केंद्र प्रमुखाला सांगून, पोलीस एजन्सी डिस्कस त्यांना सांगून, आपण जे काही असेल, तुमचं जे काही ऑब्जेक्शन असेल ते ऑन रेकॉर्ड घेऊन कारवाई करू.
नाही, तुम्ही कारवाई आमच्यावर करणार असाल तर करा, आम्ही काय मी प्रक्रियेत हस्तक्षेप करत नाहीये, पण एक तासगावच्या मी आम्ही प्रक्रियेनुसारच साहेब करतोय.
फक्त नाही, तो विषय नाही दादा, तो विषयच नाही. माझं फक्त एवढं म्हणणं आहे आपल्याला सगळ्यांना, आमचं पोलीस प्रशासनाचं हेच म्हणणं आहे की तुम्ही शंभर टक्के आरोपकडे हा मुद्दा मांडा.
मला निवडणूक आयोगानं जी नियमावली दिलेली आहे त्या निवडणूक आयोगाच्या नियमावलीनुसारच मी करायला लागलो.
हो, नियमानुसार.
काय होतंय सांगू का साहेब?
त्रास पण काय नाही, आम्ही आयडेंटिफाय करून द्यायला लागलो, हा बाहेरचा आहे, हा बाहेरचा आहे.
मारत नाही तो विषय सोडा तुम्ही, तो तर विषयच नाही,
नाही नाही दोन मिनिटं, तसं नाहीये साहेब. आम्ही आयडेंटिफाय करून देतो, हा बाहेरचा आहे. लांब ना आम्ही सांगायला लागलो, आयडेंटिफाय करून द्यायला लागलो.
बरोबर. तुम्ही आयडेंटिफाय करून पोलिंग एजंटनी केंद्र प्रमुखाला सांगावं, त्यांनी योग्य ती कारवाई करावी आरोशी चर्चा करून.
तुम्ही तुम्ही तिथं उभं राहायचं आणि तुम्ही जवळपास उभं राहा.
नाही, कुणी राहावं पोलिंग एजंट असं कोणी राहून चालणार नाही दादा.
कोण पोलिंग एजंट उभा राहा, तुम्ही लांबून
साहेब ऐका ऐका साहेब, काय आहे, पोलिंग पोलिंग एजंट हे शहरातले आहेत.
मी काय सांगतोय ऐका, केंद्र प्रमुख केंद्र प्रमुख केंद्र प्रमुख पोलिंग एजंट पोलिंग एजंट कोणाचे कोणाचे
आणि मांजर्ड्याचा मतदार येणार असेल तर मांजर्ड्यातल्या व्यक्तीलाच कळणार ना तो मांजर्ड्यातला आहे. साहेब, ऐक,
आमच्या
बरोबर.
पण शहरात ते शहरातले आहेत.
पोलिंग एजंट का ठेवतो आपण?
नाही नाही तसा विषय तो नाहीये.
तो नाही विषय तुमच्या लक्षात येणार.
इथं यादीप्रमाणे आयडेंटिफाय करून देत नाहीयेत.
आणि प्रत्येक वेळी काय होतंय, ऐका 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 साहेब,
आमचं लक्षात
रिवाईज याद्या आतनं काढून घेतल्या सकाळी येऊन नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना.
दादा, तुमचं जे काही ऑब्जेक्शन असेल आपण आरोना सांगा, ऑन रेकॉर्ड घेऊन आपण योग्य ती कारवाई आरो थ्रू होईल.
एक दोन मिनिटं तुम्ही इथं थांबून बूथवरती लगेच कोण येत असेल तर फोन करून सांगा. तुमचे उमेदवार पोलिंग एजंट आहेत का व्यवस्थित बूथवर एजंट आणि पोलिंग एजंटला सांगून ठेवा, जे ही जी नावं आली
आहेत की?
हा,
काय होईल ते होईल. हा
आणि एक आठ दहा पंधरा लोकांचा
फक्त यामध्ये आमची तुम्हाला एकच
नाही, तुम्ही
मॉब येतोय.
सांगण्यापर्यंत असणार करून दादा
नाही
तुमच्या पद्धतीनं लॉ अँड ऑर्डर सांभाळा.
की गर्दी होऊ देऊ नका.
मी निवडणूक आयोगाची नियमावली पाळणार.
साहेब ऐका,
अनलॉफुल असेंब्ली लागू आहे, जमावबंदी लागू आहे, जमावबंदी सुद्धा लागू आहे, जमावबंदी सुद्धा लागू आहे की नाही दादा?
मी मी निवडणूक आयोगाची नियमावली पाळणार साहेब. नियमावलीप्रमाणे व्हावं ही माझी इच्छा. मी काही
नियम तुम्ही हे पण पाळा आणि ते पण पाळा,
मग दोन्ही पाळायला
मग आता हे पाच पेक्षा
नुसते एका नियमावर
लागलोय. तुम्ही
जास्त लोक जमू
ठेवू नका.
एक नियम पाळून देत नाहीये.
नये आहे का नाही?
बोगस मतदार थेट यायला लागलेत, ग्रुपमधनं घेऊन यायला लागलेत, त्यांना कोण
बरोबर आहे साहेब, आम्ही तुमची नियमावली मान्य आहे आम्हाला.
मग तुमच्या एजंटला ऑब्जेक्शन घ्यायला सांगा, केंद्र प्रमुख आरला
अडवत नाहीये. इथं जर थांबवलं तर प्रॉब्लेम करायला लागले.
प्रोसिजर आहे ना त्यासाठी, एजंटनी
बोलतील आणि त्याच्यावर कारवाई करतील.
असं चालणार नाही.
केंद्र प्रमुखांना सांगावं.
मी नियमावली नियमावलीप्रमाणे चाललोय.
आणि आठ दहा लोकांचा मॉब येतोय, तिथे यंत्रणा डिस्टर्ब करायचे दोन मतदार मतदार
तुम्ही स्वतः पंचवीस लोकांचा मॉब केला नाही का?
हे आपला मॉब बाहेर उभा राहील, थोडं
लागवायचे.
मॉब राहणार नाही दादा, एक दोन प्रतिनिधी कोण राहतील ते राहतील, क्राऊड कुठे होणार नाही.
विजिबिलिटी, एक दोन लोक उभं राहा. तुम्ही आपल्या बूथवरती जे मांजरड्याचे दोन अर्ज भरलेले आहेत ते आपल्या बूथवरती दोन मांजरड्याची मुलं बसवा आणि बूथवरती लक्ष ठेवा. आणि काही प्रॉब्लेम वाटला तर कळवा. आणि ग्रुपमध्ये येऊन जर कोण घुसायचा प्रयत्न केला, पोलीस इथं आहेत, तुम्ही सुद्धा व्यवस्थित राहा.
तुम्ही आम्हाला कन्वे करायचंय स्वतःहून तुम्ही.
साहेब इथं थांबावं लागेल, कन्वेला वेळ नाही.
नाही नाही थांबावं लागेल नाही दादा, तो विषय नाही.
कोण कन्वे येऊपर्यंत पस्तीस जण, तीस पस्तीस जण आत घुसतात साहेब.
ऑब्जेक्शन घ्यायला तुम्हाला प्रोसिजर आहे. प्रत्येक बूथवर आमचं प्रत्येक बूथवर आमचा बंदोबस्त आहे दादा, तिथं तुम्ही सांगू शकता.
तीस पस्तीस जण आत घुसतात. मगाशी तसेच घुसले, मगाशी
कुणीही स्वतःहून काही करणार नाही याच्याबद्दल.
साहेब, आपण यायच्या अगोदर किती मुलं आली फक्त आपल्या इथले
तसेच.
मी सांगतो ना, अरुणशी बोलतील ना दादा, जे काय असेल ते रेकॉर्डवर घेतील ना.
बंदोबस्त आहे बरोबर आहे. मग इथं पोराबरोबर गर्दी होती, पलीकडे पोरं हलवून मारून पाठवली सगळे.
पन्नास
कुठले
जी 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 शंभर पर.
त्या बेकरीपाशी आमची पोरं.
तुमचे नाही, इथं कुठे अनलॉक, इथं कुठे?
एक मांजरड्याचा अर्ज बसवा तुम्ही बस.